विषय गणित. चला शिकूया भागाकार. भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे पुन्हा पुन्हा वजाबाकी करणे. भागाकार म्हणजे समान वाटप करणे, समान वाटणी करणे. भागाकार म्हणजे समान भाग करणे. एखाद्या वस्तू समूहाचे समान भाग करणे म्हणजे भागाकार. 12 गाड्यांचे 2 गट करा व एका गटात किती गाड्या येतात ते सांगा. यासाठी आपल्याला काही गाड्यांची चित्र दिसत आहेत. मोजूयात किती गाड्या आहेत ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. एकूण 12 गाड्या झालेल्या आहेत. आता आपल्याला या 12 गाड्या 2 गटामध्ये विभागायच्या आहेत. पहिली गाडी पहिल्या गटात, दुसरी गाडी दुसऱ्या गटात, त्यानंतर पुढची गाडी पहिल्या गटात, पुढील गाडी दुसऱ्या गटात, पहिल्या गटात, दुसऱ्या गटात, पहिल्या गटात, दुसऱ्या गटात, पहिल्या गटात, दुसऱ्या गटात, पहिल्या गटात, दुसऱ्या गटात. अशा पद्धतीने सर्व गाड्या संपलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला 2 गट झालेले दिसत आहेत. आता पहिल्या गटात मोजूया किती गाड्या आहेत त्या. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. दुसऱ्या गटातही किती गाड्या झाल्या ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणजेच दोन्ही गटात आपल्याला 6-6 गाड्या दिसत आहेत. म्हणजेच एका गटात असणाऱ्या वस्तू या ठिकाणी गाड्या या झालेल्या आहेत 6. आता आपल्याला जे गणित सोडवायचं आहे ते आहे 12 भागिले 2, म्हणजेच 12ला 2 या संख्येने भागायचं आहे. यासाठी आपल्याला 2चा पाढा पाठ असणं गरजेचं आहे. आपण तो पाढा लिहून टाकूया. आता या ठिकाणी 12 वस्तूंचे दोन दोनचे गट करायचे आहेत म्हटल्यावर आपल्याला 2च्या पाढ्यात 12 ही संख्या शोधायला लागेल. पाहूया. बे एके बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सहा 12. आपल्याला 12 ही संख्या मिळाली. कितवी आहे ती? तर 6वी. आणि बेच्या पाड्यात 6वी संख्या कोणती आहे? 12. त्यामुळे 12 ही संख्या आपण 12 या संख्येच्या खाली लिहिली. वजाबाकी करूया.
12तून 12 गेले, राहिले 0. आता या ठिकाणी भाज्य बरोबर 12. आता भाज्य म्हणजे काय, तर ज्या संख्येला आपण भागतो त्या संख्येला भाज्य म्हणतात. म्हणजे जिचे आपण भाग करतो तिला भाज्य म्हणतात. bhajak आहे 2. ज्या संख्येने आपण तिला भागतो त्याला bhajak म्हणतात. आणि जे उत्तर येतं ते असतं भागाकार, जे आपण त्या रेषेच्या वरती लिहिलेला आहे तो भागाकार आलेला आहे 6 आणि बाकी मात्र आली 0. भाज्य 12, bhajak 2, भागाकार 6 आणि बाकी 0. झालं आपलं गणित. आता पुढचं जे गणित आहे 24 भागिले 3, म्हणजे आता 3नी भागायचं आहे. 3 आहे bhajak, 24 आहे भाज्य. मग 3नी भागायचं आहे म्हटल्यावर आपल्याला 3चा पाढा माहीत असणं गरजेचं आहे. लिहून टाकूया. आता 24 शोधूया पाड्यामध्ये. 3 एके 3 एके 3, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सहा 18, 3 साता 21, 3 आठा 24. आता बघा 24 ही संख्या आठवी आहे. मोजली तर आपल्या लक्षात येते 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आणि आपल्याला 24 वस्तूंचेच भाग करायचे आहेत, त्यामुळे आपण 24 ज्या क्रमांकावर आहे तो क्रमांकावरती भागाकारात लिहायचा, म्हणजे तो आला आठवा क्रमांक. आणि 24 ही संख्या जी पाढ्यातली आहे ती त्या 24च्या खाली लिहायचं आहे, म्हणजे भाज्याच्या खाली, आणि ती वजा करून टाकायची, कारण तेवढ्या वस्तू संपणार आहेत. 24 मधून 24 गेले 0, आपलं गणित झालं पूर्ण. भाज्य बरोबर 24, bhajak बरोबर 3, ज्या संख्येने भागतो त्यालाच bhajak म्हणतात. भागाकाराला 8 आणि बाकी आली 0. झालं आपलं गणित. आता आपल्याला 23ला 4ने भागायचंय, म्हणजे आपल्याला पाढा कितीचा पाठ पाहिजे? 4चा. 4चा पाढा मी लिहिलेला आहे. आता 23 शोधूया, पण मला तर कुठे 23 दिसत नाही. मग 23 पेक्षा मोठी संख्या शोधायची, कारण तेवढे काय भाग होणार नाहीत. मग आपण पाढा म्हणूयात 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सहा 24. 24 ही मोठी आहे आणि 23 वस्तूंचे 23 वस्तू माझ्याकडे आहेत आणि मला म्हटलं की 24 द्या, तर देता येणार आहेत का? मग नाही. मग 24 घेऊन चालणार नाही, 24 नको. मग 24च्या वरती कोणती संख्या आहे? 20.
20 मात्र ते 23मधून आपण देऊ शकतो. 23मधून 20 आपल्याला देता येतात आणि म्हणून ते 20 कितवे आहेत ते पाहायचे, ते आहेत पाचवे आणि 23च्या खाली 20 लिहायचे. 23मधून 20 गेले, बाकी राहिली 3, बाकी राहिले 3 आणि भागाकार वर आला 5. आणि बघा या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की भाज्य 23 होते, bhajak 4, भागाकार 5 आणि बाकी 3. धन्यवाद.